नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व्हिडिओ राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व तत्सम त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी या सर्वांना एक गोष्ट माहीतच असेल की नोव्हेंबरचा हप्ता हा आलेला आहे. आलेला म्हणजे त्याचा शासन निर्णय आलेला आहे आणि हा जो हप्ता आहे म्हणजेच की हे जे अनुदान आहे नोव्हेंबर महिन्याचं, हे लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता हे खात्यात कधी कोणत्या तारखेपर्यंत येणार आहे हे सुद्धा आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे हे सुद्धा बघणार आहोत. त्याचबरोबर मागील जे अनुदान आहे त्या त्या अनुदानाचं काय याचा सुद्धा विचार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघ करणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की दोन दिवसा अगोदरच एक शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे सर्व जे काही लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील, ज्यामध्ये की दिव्यांग बांधव आले, विधवा महिला आल्या, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आले, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आले, या सर्वांना जो हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा हा आता देण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचा जो शासन निर्णय काढण्यात आलेला होता. आता त्या शासन निर्णयामध्ये हे एक गोष्ट आणखीनसुद्धा सांगितली होती की जे डी बी टी यांचा ॲक्टिव्ह आहे, म्हणजेच की दोन तुम्हाला माहीतच असेल की दोन हजार चोवीसपासून डी बी टी प्रणालीद्वारेच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येत असतात. तुमच्या खात्यामध्ये, बँकेच्या खात्यामध्ये डायरेक्ट हे पैसे तुम तुम्हाला टाकण्यात येत असतात. तर ज्यांची ज्यांची डी बी टी ॲक्टिव्ह आहे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर डी बी टी ॲक्टिव्ह असल्यावरही ज्यांना जे काही लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे, त्यांना फक्त पंधराशे रुपये येणार आहेत, कारण की नियमाप्रमाणे त्यांना अजूनही काही त्यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही आहे. फक्त पंधराशे रुपयाच महिना किंवा जे अनुदान आहे हे त्यांना मिळत असते आणि तेचसुद्धा त्यांना या नोव्हेंबर महिन्याचं मिळणार आहे. त्याचबरोबर आता विधवा महिलांनासुद्धा पंधराशे रुपयेच मिळणार आहेत, कारण की त्यांच्या अनुदानामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली नाही आहे. फक्त राज्य सरकारनं दिव्यांग बांधव यांच्याच अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यांना अडीच हजार रुपये हे येणार आहेत. आता बघा, अडीच हजार रुपये तर येणार आहेत, पर कुणाला येणार आहेत हे लक्षात घ्या. जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांनी दिव्यांग योजनेमधून या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांचं U D I D card असेल किंवा मग त्यांचं जे अपंग प्रमाणपत्र असते, दिव्यांग प्रमाणपत्र हे सुद्धा जोडलेले असतील, तत्सम कागदपत्र लावलेले आहेत आणि त्यांची नोंदणी दिव्यांग जी योजना आहे त्यामधून झालेली असेल तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजेच की अडीच हजार रुपये त्यांना या महिन्यातही येणार आहे. आता यामध्ये एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या की ज्यांनी ज्यांनी दिव्यांग बांधव तर आहेत, परंतु ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेमधून किंवा श्रावणबाळ इतर योजनेमधून लाभ घेत आहेत ते, तर त्यांना सध्या तरी पंधराशे रुपयेच मिळत आहेत, कारण की त्यांचं जे दिव्यांग जे सर्टिफिकेट्स आहे किंवा मग U D I D card आहे हे अजूनही अपडेट केलेलं नाही आहे, झालेलं नाही आहे. सरकारनं तशा सूचना केलेल्या आहेत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा जे पदाधिकारी आहेत तहसील कार्यालयावर सुद्धा सु सरकारनं सूचना केलेल्या आहेत की ज्यांचे ज्यांचे आता तुम्हाला माहीत असेल की मागच्या महिन्यातसुद्धा पंधराशे रुपयेच त्यांना मिळालेले आहेत, कायद्यानं म्हणजेच की नियमाप्रमाणे त्यांना पंचवीसशे रुपये मिळायला पाहिजे होते, परंतु त्यांना पंधराशे रुपयेच मिळाले आहेत. का? कारण की ते दुसऱ्या योजनेमधून लाभ घेत आहेत आणि त्यांचं जे U D I D card आहे, त्याचबरोबर अपंग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र आहेत, ते त्यांनी या दिव्यांग प्र पोर्टलवर ॲक्टिव्ह केलेलं नाही आहे, सक्रिय केलं नाही आहे. तर हे त्यांनी घेऊनसुद्धा गेले असतील, पण तिथं त्यांना ऑप्शनच नाही आहे, कारण की अजूनही हा जो अपडेट करण्याची जी प्रक्रिया आहे हे अजूनही व्यवस्थितरित्या काही तालुक्यांमध्ये चालू झालेली नाही आहे. काही तालुक्यांमध्ये चालू केलेली आहे, कारण की काल काही तालुक्यांमध्ये त्यांच्या सर्व्हरवर त्यांचे जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलवर ही जी ऑप्शन आहे U D I D card update करण्याचं किंवा मग त्यांचं जे दिव्यांग प्रमाणपत्र हे अजूनही त्यांनी अपडेट केलेलं नाही आहे किंवा ते ऑप्शनच त्यांना मिळत नाही आहे. तर आता सरकार यावर काम करत आहे आणि लवकरच हे सक्रिय झाल्यावर तुमचे सर्वांचे जे U D I D card आहेत, दिव्यांग प्रमाणपत्र आहेत, हे त्यावर अपडेट होतील आणि त्यानंतर तुम्हाला हे जे अडीच हजार रुपये हे अनुदान मिळणे चालू होणार आहे. पण सध्या तरी तुम्हाला फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे. जेव्हा तुमचं जे अपडेट होणार आहे U D I D card, तुम्ही कोणत्याही योजनेतून लाभ घ्या, तुम्हाला त्या योजनेतून नाव कमी करण्याची गरज नाही आहे. तुमचा लाभ त्या योजनेमधून येणार आणि अडीच हजार रुपयेच येणार जर तुम्ही दिव्यांग असाल तर. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे U D I D card आहे त्याचबरोबर दिव्यांग प्रमाणपत्र आहे हे नेऊन तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे यांच्या पोर्टलवर. आता हे पोर्टल ज्यावेळेस हे ऑप्शन येणार ते त्यांची प्रक्रिया चालू आहे, ऑप्शन आलं तुम्हाला जायचंच आहे, पण आठ दिवसातून पंधरा दिवसातून किंवा मग त्यांच्याकडून तुम्हाला माहिती घ्यायचीच आहे आणि तिथं जाऊन तुमचं जे कार्ड आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला पुन्हा न नेक्स्ट जे महिना येणार आहे त्यामध्ये तुम्हाला अडीच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार. आता हजार रुपये जे राहिलेले आहेत बाकी, आता या हजार रुपयांचं काय, तर बघा हे लवकरच माहीत पडणार आहे, कारण की नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे आणि मागच्या महिन्याचे हजार रुपये ज्या ज्या दिव्यांग बांधवांचे बाकी राहिलेले आहेत त्यांना हे हजार रुपये मिळून साडेतीन हजार रुपये मिळणार का हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. कारण की या महिन्यातच जे पाच तारखेपासून तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होते, तुमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यास सुरुवात होते. तर त्यामध्ये आता पाच ते सहा म्हणजे असं समजा तुम्ही आठ दहा तारखेपर्यंत तुम्ही हे चित्र क्लिअर होणार आहे की तुम्हाला साडेतीन हजार रुपये मिळणार का, जसं मागचा हप महिन्यातले जे हजार रुपये बाकी आहेत ते आणि या महिन्यातले अडीच अडीच हजार रुपये, तर असे साडेतीन हजार रुपये तुम्हाला या महिन्यात ते टाकणार आहेत का हे पाहण्याजोगं राहणार आहे. हे जर टाकले तर मग खूपच चांगली गोष्ट राहणार आहे. मग इतर जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनासुद्धा हे पैसे मिळणार आहेत अडीच हजार रुपयेप्रमाणे. परंतु जोपर्यंत त्या पोर्टलवर तुमची माहिती अपडेट होत नाही, तुमची U D I D card आहे किंवा मग दिव्यांग प्रमाणपत्र आहे, हे जे अपडेट होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे पैसे जे आहेत, हे अनुदान आहे, हे वाढीव अनुदान मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला तेच करावं लागणार आहे, तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपलं अपडेट करावं लागणार आहे. आणि कारण की तुम्ही दिव्यांग योजनेमधून लाभ घेत नाही आहे, तुम्ही घेत आहे लाभ कुठून, niradhar संजय गांधी निराधार योजनेमधून, श्रावणबाळ योजनेमधून, इतर जे योजना आहेत त्या योजनेमधून, तर त्यासाठी तुम्हाला हे अपडेट करणं गरजेचं आहे. कारण की दिव्यांग ज्यांनी ज्यांनी दिव्यांग योजनेमध्ये लाभ घेत आहेत त्यांना सरळ सरळ अडी अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येत आहेत. तर आता तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. त्यानंतर आता बघूया की आपल्याला हे जे अनुदान आहे नोव्हेंबर महिन्याचं हे कधी मिळणार आहे. तर बघा, नोव्हेंबर महिन्याचं जे अनुदान आहे हे आपल्याला माहीत आहे की सरकारी जे पोर्टल आहे तुमचं जे सामाजिक न्याय विभागाचं, त्या विभागाच्या पोर्टलवर जोपर्यंत तो मेसेज येत नाही की आम्ही हे दोन दोन दिवस हे पोर्टल बंद राहील आणि त्यानंतर जो संजय गांधी निराधार योजनेचा जो वाटपाचा कार्यक्रम आहे तो चालू राहिल्यामुळे हे पोर्टल बंद राहील, असा प्रकारचा मेसेज आपल्या वेबसाईटवर येत असतो. आणि तो मेसेज आला की लगेचच दुसऱ्या दिवसपासून किंवा त्याच दिवसपासून हे जे अनुदान आहे तुमच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होते. आता हा मेसेज येण्यास एक दोन दिवस टाईम लागणार आहे, कारण की आता जो शासन निर्णय हा लवकर आलेला आहे आणि आता तुम्हाला माहीत असेल की पाच तारखेपर्यंतच खात्यात पैसे येणे अपेक्षित असते, परंतु काही वेळेस सुट्ट्या वगैरे असल्या तर मग मात्र हे जे अनुदान आहे हे थोडं लांब होते, लांबणीवर जाते. तर असं समजून घ्या की तुम्हाला सात ते आठ तारखेपर्यंत हे जे अनुदान आहे हे तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. आता हा मेसेज लवकरच या पोर्टलवर येणार आहे सामाजिक न्याय विभागाच्या आणि तिथून तो मेसेज आला की मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणारच आहे. आणि जे अनुदान आहे हे येण्यास सुरुवात लवकरात लवकरच होणार आहे. म्हणजे असं समजा की सात ते आठ तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, दिव्यांग बांधवांनी एक काम करायचं आहे की तुमचं U D I D card असेल, दिव्यांग प्रमाणपत्र असेल, जे की niradhar योजनेमधून लाभ घेत आहेत त्यांनी सर्वांनी जाऊन आपल्या तहसील कार्यालयावर जाऊन आपले जे कागदपत्र आहेत ते अपडेट करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्याचा निधी किंवा जे अनुदान आहे हे किती मिळते, किती मिळालं याबद्दलचे कमेंट्स मला करायचे आहे, ज्याने जेणेकरून मी त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आणि सर्वांना माहीत पडणार आहे की तुम्हाला किती अनुदान मिळालं. साडेतीन हजार रुपये मिळालं तर सर्वांना माहीत झालं पाहिजे, कारण की त्यांना जर नाही मिळालं तर ते मग त्यांनासुद्धा कळणार की सर्वांना अडीच हजार साडेतीन हजार रुपये आलेले आहेत किंवा अडीच हजार आले आहेत, पण आप आपल्याला अजून पंधराशे झाले आहेत, तर आपल्याला काहीतरी आपले जे कागदपत्र आहे ते अपडेट करावेच लागणार आहे आणि ते सुद्धा आपल्या कामाला लागतील. तर अशा प्रकारे सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा राहिलेला आहे, कारण की सर्व गोष्टी मी यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.